अर्पण होत आहे. दरेकर साहेब यांच्या शुभ हस्ते हा यथोचित मान सन्मान जाधव यांच्या सुदैव भाऊंच्या.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच. मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे 25 मे आणि आज डोंबिवलीमध्ये एक सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला मी चाललेली आहे. तर चला तिकडेच आपण जाऊया. तिकडे गेल्यानंतरच मी तुम्हाला सांगणार आहे की कोणता कार्यक्रम आहे आणि कशासाठी आयोजित केलेला आहे. चला मग मित्रांनो, मी येऊन पोहोचलेली आहे Brahman sabha hall मध्ये, जे डोंबिवली वेस्ट मध्येच आहे. तिकडे येऊन मी पोहोचलेली आहे आणि तिकडे सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो आयोजित केलेला आहे साई एंटरप्राइजेस, साई कृपा फाउंडेशन कौटुंबिक स्नेह मेळावा इकडे आज होणार आहे. मला पण आमंत्रण केले आहे, सो मी तिकडे आलेली आहे. सो चला मग आतमध्ये आपण जाऊया आणि त्या पण सोहळ्यामध्ये सामील होऊया. मित्रांनो, स्नेह संमेलन मध्ये मी आलेली आहे आणि इकडे पहिले आपल्या नावाचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, नंतर मग आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
या सत्कार
मित्रांनो, थोड्याच वेळात आता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी खूप सारे मान्यवर इकडे जमा झालेले आहेत.
सहर्ष स्वागत करत आहोत. थोडा
खूप सारे सभासद इकडे आलेले आहेत, महिला आहेत, पुरुष मंडळी आहे. खूप सारे या कार्यक्रमाला अगदी स्वतःचा वेळात वेळ काढून उपस्थित झालेली आहे. आणि आता आगमन होणार आहे kotwal गावचे सुपुत्र, विधान परिषदचे गटनेते माननीय श्री आमदार प्रवीणभाऊ दरेकर यांचे आगमन होणार आहे.
आदरणीय सद्गुरू श्री दादा महाराज मोरे अधिष्ठानाधिपती श्री संत मोरे माऊली संप्रदाय यांचं थोड्याच वेळामध्ये 2 ते 3 मिनिटांमध्ये इथे आगमन होईल.
तर त्यांचे पण आपण स्वागत करूया. अजून पण बाकीचे मान्यवर येणार आहे, त्यांचे पण आपण स्वागत करूया. नंतर मग या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
त्या भूमिकामध्ये आपण स्वागत करतोय. आदरणीय सद्गुरू श्री दादा महाराज मोरे माऊली
तर मित्रांनो, प्रवीण भाऊंचे आगमन झालेले आहे आणि आता थोड्याच वेळात वारकरी संप्रदायामधील महान कीर्तनकार अधिष्ठानाधिपती सद्गुरू श्री दादा महाराज मोरे माऊली यांचे आगमन होणार आहे. सो त्यांचे पण आपण स्वागत करूया आणि नंतर मग बाकीच्या प्रोग्रामला सुरुवात होणार आहे.
तेजातून येथील मांगल्याचे सोनं अतिथीच्या आगमनाने उजळले भ्रुकुटीचा सन्मान करूया दीप प्रज्वलित करून.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज गुरु तुकाराम श्री संत मोरे माऊली महाराज की जय.
श्री महाराज. त्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजशिव छत्रपती यांना पुष्प अर्पण आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय आदरणीय प्रवीण दरेकर साहेब यांच्या शुभ हस्ते. छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी.
महाराज की जय. जय शिवाजी.
मी
म्हाळसा राणी आणि लखोजी जाधव यांच्या घरी आमचा जन्म झाला. घरोघरी रांगोळी काढण्यात आली, दाराला तोरण लावण्यात आले, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, रयतेची गाऱ्हाणी, सल्ला मसलती आणि न्याय निवाडे तर रोजचेच होते. असे होते आमचे बालपण. युद्धकला तर आम्ही अगदी लहानपणी शिकून घेतली होती, पण त्याचबरोबर आम्ही 700 पेक्षा अधिक मुलींची फौज तयार केली होती. पहाटे पहाटे आम्ही जेव्हा घोड्यावर स्वार होऊन रपेट मारायला जायचो तेव्हा गावकुसातील काही बायका आमच्याकडे कौतुकाने पाहायचे, तर काही नाकही मुरडायचे, म्हणायचे कसे होणार या पोरीचं. पण आम्ही निश्चित केलं होतं की स्वतःबरोबरच इतरांचंही रक्षण करता आले पाहिजे. म्हाळसा राणीच्या इच्छेखातर आम्ही मराठी, संस्कृत, उर्दू, अरबी, फारसी, कन्नड अशा 6 भाषा शिकून घेतल्या. त्याचबरोबर रामायण, महाभारत, नामदेवांची गाथा, कुबेराचे दोहे, कुराण, बायबलही समजून घेतले. त्याच वेळी आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला की
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे।
मराठा काय आहे, त्याचा इतिहास आणि त्याची जाणीव आपल्या सर्वांना करून दिली आहे. हल्ली सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसारित होणारं आणि मलाही प्रचंड आवडलेलं शंभू राजांबद्दलचं एक भावना व्यक्त करणारं छोटंसं काव्य मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न. बादशाह कहने वाला तू औरंग, सब जीत कर भी जीत न पाए मेरे शंभू के सामने, मेरे शंभू के सामने तेरे सर का ताज भी न टिक पाए, तेरे सर का ताज भी न टिक पाए.
इतिहास रचा तूने औरंग, तेरा अब नाम भी यहाँ बाकी नहीं है, तेरा अब नाम भी यहाँ बाकी नहीं है. मकसद था उस औरंग का मराठा साम्राज्य की बर्बादी, मकसद था उस औरंग का मराठा साम्राज्य की बर्बादी, पर ये हिंदवी स्वराज्य तो साक्षात महादेव जी की इच्छा थी. भी न कुछ कर पाया, खुद के दम पर मेरे राजा को भी न ढूंढ पाया, खुद के दम पर मेरे राजा को भी न ढूंढ पाया. चला था हमारा अस्तित्व मिटाने, खुद का अस्तित्व बना न सका. टुकड़े भी कई किए तूने, टुकड़े भी कई किए तूने, मेरा शंभू खून से नहला था. टुकड़े भी कई किए तूने, मेरा शंभू खून से नहला था. उनकी निष्ठा बलशाली के तेरा हर एक वार फीका पड़ा था, तेरा हर एक वार फीका पड़ा.
नंतर समाधी नाही, तुकोबा नंतर वैकुंठ गमन नाही, तुकोबा नंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, गंधर्वानंतर गाणे नाही, माशानंतर कोरोना नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, तुमच्यासारखे महान कार्य पुन्हा नाही. आजचे असे सत्कार मूर्ती अधिष्ठाधिपती श्री संत मोरेमाऊली संप्रदाय यांचा यथोचित मान सन्मान साईकृपा एंटरप्राइजेस, साईकृपा फाउंडेशन डोंबिवली या अध्यक्ष तुकाराम दादा आणि उत्तम दादा यांच्या शुभ हस्ते होते. जोरदार एकदा टाळ्या जाऊ द्या. पण प्रयत्न करणे कधी सोडणार नाही, नशिबात असेल ते मिळेल, पण प्रयत्न करणे कधी सोडणार नाही. या विचाराने प्रेरित असणारे आजचे विशेष सन्मान करते आपल्या पोलादपूरचे सुपुत्र सन्माननीय आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर यांचा यथोचित मान सन्मान होत आहे. आज आपण सन्मान करतोय दादा यांच्या शुभ हस्ते कार्याध्यक्ष साईकृपा फाउंडेशन.
सत्यात उतरवलं ते राजा शिवछत्रपती. आणि ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजा शंभू छत्रपती. या तिन्ही महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो आहे. आज साई कृपा एंटरप्राइजेस आणि साई कृपा फाउंडेशन यांच्या वतीने डोंबिवली शहरामध्ये हा भव्य दिव्य स्नेहसंमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. याच्या पाठीमागचं मुख्य उद्दिष्ट आणि भावना ज्या आहे त्या आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आपले सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
सो मित्रांनो, कौटुंबिक स्नेह मेळावा म्हणजेच कुटुंबाचा एक आपला मेळावा नाही का, आणि हा मेळावा सगळा जमा केलेला आहे साई कृपा एंटरप्राइजेस यांच्या सौजन्याने. आणि इकडे खूप सारे मान्यवर आलेले आहेत, खूप सगळ्यांचे इकडे आदर सत्कार मान सन्मान स्वागत होत आहेत. बाकीच्यांचे ज्यांना बोलायचं आहे त्यांनी त्यांचे आपले मनोगत मांडलेले आहेत की तुकारामदादा शिंदे यांनी त्यांना नोकरी धंद्याला कसे लावले, किती किती कष्टातून ते वर आले, हे सगळं काही इकडे या मेळाव्यामध्ये सगळ्यांचं संभाषण चाललेलं आहे. हो बरे आहे, तुम्ही बरे आहात ना? खूप सारे लोक मिळत आहेत आणि खूप छान वाटतंय मित्रांनो, खूप मस्त वाटतंय. इकडे भोजनाची सोय केलेली आहे. हा मेळावा एकदा तरी वर्षातून व्हावा असं मला वाटतंय आणि खूप मस्त वाटतं, सगळ्यांना भेटली, छान वाटतं.
शेवटी अशा प्रकारचे कार्यक्रम कशासाठी होत असतात? आम्ही कुणीतरी यावं, भाषण करावं, निघून जावं, सत्कार व्हावा यापुरते अशा प्रकारचे कार्यक्रम होत नसतात. आज हे सगळे साई प्रतिष्ठानचे आमच्या साई कृपा फाउंडेशनच्या मंडळींना का कार्यक्रम आयोजित करावा असा वाटतो? अभिमान तर आहेच आपल्या लोकांचा, परंतु त्याचबरोबर ज्या लोकांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करत नावलौकिक मिळवला, त्याच पद्धतीनं आमच्या तालुक्याच्या पुढच्या पिढीनं या ठिकाणी कष्ट करावे आणि त्यांनी अशा प्रकारचा लौकिक मिळवावा अशा प्रकारची अपेक्षा आणि भावना या कार्यक्रमांच्या मागे त्या ठिकाणी निश्चितच असते. आणि म्हणून अशा कार्यक्रमांना खूप महत्व असते. आणि त्यामुळे आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या तालुक्यातील लोकांचा सन्मान या ठिकाणी होतोय. परवानगी घेतो, आपल्या सगळ्यांची परवानगी घेतो आणि मला पुढचा कामोठ्याला कार्यक्रम असल्या कारणानं मी या ठिकाणून निघतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उत्तम, तुकाराम, मंदाताई सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री दादा महाराज मोरे माऊली अधिष्ठानपती श्री संत मोरे माऊली संप्रदाय व प्रवीण भाऊ दरेकर साहेब, ही पोलादपूर तालुक्याची ओळख आहे. म्हणूनच पोलादपूर तालुक्याला परमार्थिक तालुका म्हणून का ओळखलं जातं याची पोच पावती म्हणजे आपले बबन महाराज शिंदे कोपरगावचे सुपुत्र यांचा होतोय साई कृपा एंटरप्राइजेस आणि साई कृपा फाउंडेशनच्या वतीने आणि सन्माननीय आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर यांच्या शुभहस्ते यथोचित मान सन्मान. सन्माननीय हरिभक्त पारायण ज्येष्ठ कीर्तनकार लक्ष्मण महाराज जाधव यांचा विशेष सन्मान सन्माननीय आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर आणि मुख्य व्यासपीठ यांच्या शुभहस्ते होत आहे.
काम आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तुम्ही कधीही कॉल करा, एका कॉलवरती तुमचं काम होईल. असे आपले के के साहेब यांचा सन्मान तुकाराम शेठ शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यानंतर kotwal गौरव माने धामणदेवी आपण व्यासपीठावरती याचे आपल्या यथोचित मान सन्मान आयोजकांच्या वतीने करण्यात येत आहे.
सो मित्रांनो, कौटुंबिक स्नेह संमेलन म्हणजे इथे कुटुंबाचा एक कुटुंब म्हणून जमा झालेलं आहे आणि इथे खूप साऱ्या मान्यवरांचं स्वागत होत आहे.
किरण मोरे गायनाचार्य, किरण मोरे गायनाचार्य kotwal,
खूप सारे मान्यवर आपापले विचार मांडत आहेत की त्यांच्या असं होतं सगळ्या मान्यवरांचे आदर सत्कार होत आहे. तो पण आपण थोडा थोडासा एन्जॉय करूया.
रामचंद्रजी सुतार यांचा यथोचित मान सन्मान करण्यात येत आहे.
फायनली मित्रांनो, आज मी आलेली होती कौटुंबिक स्नेह मेळावा, साईकृपा एंटरप्राइजेस, साईकृपा फाउंडेशन डोंबिवली इकडे मी आली होती आणि कौटुंबिक स्नेह मेळाव्यामध्ये सामील झाली होती. खूप सारे बोलतात ना, एक जसं काही कुटुंब आपण जमा करतो ना, तसं साईकृपा एंटरप्राइजेस कुटुंब एक जमा केलेलं आहे आणि खूप सारे या कुटुंबामध्ये हजर झाले होते. त्यांचा माजी मान्यवर होते, त्यांना पण मी भेटली. महाराज मोरे माऊली यांचे पण दर्शन झाले. आमच्या गावचे सगळ्यांचे लाडके सुपुत्र प्रवीण भाऊ दरेकर दादा यांना पण मी भेटली. मस्त वाटलं मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्त अजून पण काही लोक मला भेटले जे माझे व्हिडिओ बघतात किंवा खूप छान वाटलं. तर हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑन करा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा. स्वतःची काळजी करायला विसरू नका. ओके, आता बाय बाय.